नमस्कार, aakashammarathinews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एसटी कर्मचाऱ्यांनी संप आता मागे घ्यावा, मुख्यमंत्री eknathshinde यांचे एसटी कर्मचाऱ्यांना आवाहन. पुण्याची देशभरात बदनामी, निष्क्रिय गृहमंत्र्यांनी कठोर पावले उचलावीत, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा फडणवीसांना सल्ला. नवरा सगळा पगार देतो त्याचं बायका ऐकत नाही, तर याचं कोण ऐकणार? लाडकी बहीण योजनेवरून खासदार प्रणिती शिंदेंचा महायुती सरकारला टोला. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, कृषी क्षेत्रात केंद्राकडून 14,000 कोटींचा निधी मंजूर. पश्चिम बंगाल विधानसभेत अँटी रेप विधेयक पास, पीडिता कोमामध्ये गेली वा मृत्यू झाला तर दोषीला 10 दिवसात फाशी होणार. भारतीय तटरक्षक दलाचं हेलिकॉप्टर अरबी समुद्रात कोसळलं, 2 पायलटसह 3 जण बेपत्ता. 2 महायुद्ध बघितलेल्या फ्रान्समधील ऐतिहासिक चर्चला भीषण आग. टेस्लाचे सीईओ एलॉन मस्क यांनी व्यक्त केली घातपाताची शक्यता. ऐन सणासुदीत एसटी कर्मचाऱ्यांचा संप, 35 आगारामध्ये चक्काजाम, अजूनही कुठलाही तोडगा नाही. कृती समिती आणि उदय सामंतांची बैठक निष्फळ. लाडक्या भावाच्या खात्यातही पैसे जमा होणार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे पैसे 10 सप्टेंबरपर्यंत जमा होणार. आतापर्यंत 2 लाख युवकांची नोंदणी. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांमध्ये 11,67,770 हेक्टरवरील पिकांचं नुकसान, 12 जणांचा मृत्यू, 523 जनावरं दगावले. गणेश उत्सवात 7, 12 आणि 17 सप्टेंबरला मद्य विक्री बंद, जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर, अन्यथा कार्यवाही. अहमदनगर होणार अहिल्यानगर, नामांतरणाला केंद्रीय रेल्वे मंत्र्यांचा हिरवा कंदील. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणावरून mumbai हायकोर्टाकडून पोलिसांची कानउघडणी. फरार आरोपींच्या शोधात अद्याप यश न येणं ही खेदाची बाब, हायकोर्टाचे ताशेरे. शिवरायांच्या कोसळलेल्या पुतळ्याचा शिल्पकार जयदीप आपटे विरोधात लुकआउट नोटीस जारी. शोधासाठी पोलिसांची 7 पथकं, 8 दिवसापासून आपटेंचा शोध. विधानसभा जिंकण्यासाठी भाजपाच्या मदतीला आता संघही उतरणार. प्रत्येक बैठकीत आरएसएसचा प्रतिनिधी. मुंबईतल्या 36 मतदारसंघावर संघाची करडी नजर. भारताला तिसरे सुवर्णपदक, सुमित अंतिलने पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये तिरंगा फडकवला. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलची तारीख जाहीर. इंग्लंडमधील लॉर्ड्सवर 11 ते 15 जून दरम्यान रंगणार अंतिम सामना. लंडनमधील लॉर्ड्स क्रिकेट स्टेडियमवर 11 जूनपासून जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेची फायनल आयसीसीने केली घोषणा. लहान मुलांचा खून आणि 5 संशयित. करीना कपूरच्या the Buckingham murder चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamamarathi या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.